नमस्कार, मी इथं कोबीची गड्डा घेतलेला आहे. आता त्याच्यावरचे पानं काढून घ्यायचे आणि मुळाचा भाग जो आहे ना निब्बर तो पण काढून घ्यायचा आहे. नंतर हा कोबी खिसणीवर छान खिसून घ्यायचा आहे. आज आपण एक वेगळ्या पद्धतीने कोबीची भाजी बघणार आहोत. तिचा अजिबात असा उग्रवाससुद्धा येत नाही. आता ह्या कोबी काय करायचा, खिसणीवर छान खिसून घ्यायचा आहे. खिसून घेतल्यामुळं काय होतं, कोबीचा जो पाणी असतं ना त्यातलं पिळून घेतलं की ते बाजूला निघतं, त्यामुळं त्याचा उग्रवास येत नाही. आता पूर्ण कोबी इथं खिसून झालेला आहे. आता कोबी खिसल्यानंतर तो काय करायचा आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि त्यातलं पाणी आहे ना ते पिळून घ्यायचं आहे. आता मी त्याच्यासाठी काय केलं आहे, इथं चाळणी ठेवली एक. चाळणीमध्ये स्वच्छ क्या पाणी पिळून घेतलेला कोबी ठेवायचा आहे किंवा ते पाणी आहे ना ते त्यामध्ये चाळणीत गाळून घ्यायचं आहे, कारण असं कोबी खिसल्यामुळं हाताने ते पाणी नाही निघत. असं गाळणीवर ठेवून ते पाणी काढायचं आहे आणि आता तो कोबी छान असा पिळून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातला तो उग्रवास पण निघून जातो आणि पाणी पण त्यातलं पूर्ण निघून जातं, पूर्ण असं पिळल्यामुळं. आता आपण काय केलं, इथं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरव्या मिरच्या घेतल्यात. हिरव्या मिरच्या म्हणजे तिखट तुमच्या चवीनुसार घेऊ शकता तुम्ही. नंतर हिरवी अशी कोथिंबीर घेतली आणि लसूण घेतला, एक गड्डी लसणाची मी सोलून घेतलेली, त्यामध्ये मीठ घालायचे आणि हे मिक्सरला छान असं ग्राइंड करून घ्यायचे. आता मी गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये जिरं मोहरी दोन्ही घालून घ्यायचे. जिरं मोहरी तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये काय करायचं, कढीपत्ता घालायचा आहे आणि नंतर आपण जो खिसून मस्त पाणी काढून घेतलेला जो कोबी आहे तो घालायचा आहे. आणि नंतर त्यामध्ये जो आपण हिरव्या मिरचीचं ठेचा करून घेतला होता ना मिक्सरला, तो घालायचा आहे आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि त्या फोडणीमध्ये. आता कोबी परतल्याच्या नंतर त्यामध्ये काय केलं आहे, मी हरभऱ्याची भिजून घेतलेली डाळ घातली आहे. तुम्ही मुगाची डाळही घालू शकता, कोणती मुगाची डाळ घातली तरी चालते, हरभऱ्याची डाळ घातली तरी चालते. आता डाळ घातल्यानंतर हे कोबी छान परतून घ्यायचं आहे आणि मस्त असा परतले हा कोबी खिसल्यामुळे लवकर असा शिजल्या जातो. आता त्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घालून घेतले आणि कूट घातल्यानंतरही ते छान परतून घ्यायचे आणि थोडा वेळ एक झाकून ठेवायचे आहे. नुसता वाफेवर हा कोबी शिजल्या जातो. आता आपण ताट काढून घेऊया. आपली इथं कोबीची भाजी तयार आहे. ही ह्या भाजीचा अजिबात असा उग्र वास येत नाही आणि शिवाय खायलाही खूप टेस्टी लागते. ही भाजी चपातीसोबत भाकरीसोबत आपण खाऊ शकतो.